तुमच्याकडे जे पेशंट्स येतात अ, त्यावरून तुम्हाला काय वाटतं की ब्रेस्ट कॅन्सरबद्दल अ, आजच्याही घडीला महिलांना ज्या गोष्टी अ, माहीत असायला हव्यात त्या माहीत नाहीत, तर त्या को- कुठल्या असतील?
हो. सो डेफिनेटली ब्रेस्ट कॅन्सरबद्दल बऱ्याच महिलांना किंवा मुलींना, तरुण मुलींना काहीच कल्पना नाही आहे.
हं. अच्छा.
ओके, आम्ही असे बरेच सेशन्स करतो ज्या वेळेस आम्ही I T कंपनीजमध्ये जातो किंवा एखाद्या इंडस्ट्रीयल व्हिजिटसाठी आम्ही जातो आणि तिथल्या मुलींशी, महिलांशी आम्ही संवाद साधतो.
हं. हं, हं.
तर पहिले आम्ही जेव्हा त्यांना प्रश्न विचारतो, त्यांना काहीही कल्पना नसते ब्रेस्ट कॅन्सरबद्दल. हे काय आहे, कसं होतं, हे मला होऊ शकतं का, इथून प्रश्नांच्या सुरुवात होतात.
हं. अच्छा.
सो ब्रेस्ट कॅन्सर सध्या इतका कॉमन आहे. आम्ही टाटा मेमोरियल मुंबई सोबत एक रिसर्च केला होता, ज्यामध्ये आम्ही फक्त पुणे आणि मुंबईच्या महिलांचा अभ्यास केला होता आणि त्यामध्ये असं दिसून आलं, जे की अर्बन पॉप्युलेशन आहे, सो त्यामध्ये असं दिसून आलं की प्रत्येक सव्वीस महिलांमागे एका महिलेला ब्रेस्ट कॅन्सर आहे.
हं. बरं. बापरे!
सो इतकं कॉमन आहे. म्हणजे तुम्ही आता तुमच्या घरात किंवा तुमच्या ऑफिसमध्ये जिथे बसला आहात त्या बिल्डिंगमध्ये पंचवीस महिला जर का असतील, काम करत असतील किंवा राहत असतील, त्यांच्यामधून एका महिलेला ब्रेस्ट कॅन्सर होणार आहे.
हं, हं, हं. बापरे!
सो हे इतकं कॉमन आहे आणि त्यामुळे याबद्दलचं प्रत्येक छोटी छोटी गोष्ट ए टू झेड हे प्रत्येकाला माहीत असणं आज खूप जास्त गरजेचं आहे.
हो. गरजेचं आहे.
आणि त्यामुळे हे अवेअरनेसचे सेशन्स आम्ही रिपीटेडली करत राहतो, ज्याने लोकांना माहिती मिळते. ब्रेस्ट कॅन्सर जो तुम्हाला होणार आहे तो आपण प्रिव्हेंट तर कदाचित नाही करू शकणार, पण त्याला लवकरात लवकर पकडण्याचं काम आपण करू शकतो, जर का त्या महिलेला किंवा मुलीला त्याबद्दल अवेअरनेस असेल तर.
हं. असेल तर.
कॅन्सर हा कोणताच प्रिव्हेंट आपण करू नाही शकत.
अच्छा.
ओके, कारण ब्रेस्ट कॅन्सरसाठी अशी कोणती वॅक्सिन अवेलेबल नाही आहे. सर्वायकल कॅन्सर आणि इतर कॅन्सरसाठी काही वॅक्सिन्स आहेत, पण ब्रेस्ट कॅन्सरसाठी अशी कोणती वॅक्सिन अवेलेबल नाही आहे.
बरं. बरं.
सो प्रिव्हेन्शनबद्दल आपण बोलू नाही शकत, पण आपण करू काय शकतो तर अवेअरनेस you know spread करू शकतो, ज्याने लवकरात लवकर या ज्या गाठी आहेत किंवा जे सिमटम्स आहेत ते महिला कॅच करू शकतील त्यांच्या स्वतःच्या स्तनामध्ये होणार आहे आणि त्यामुळे त्याची ट्रीटमेंट लवकर होईल, क्युअर रेट खूप जास्त वाढेल.
अच्छा. हं. हं. बरोबर. हां. बरं.
कारण आपण जसं ऐकलंच असेल की प्रत्येक कॅन्सरचे चार स्टेजेस असतात, one two three four.
अगदी.
Fourth stage जी असते ती लास्ट स्टेज असते आणि ती कधी होते, जेव्हा कॅन्सर हा त्या अवयवला सोडून दुसऱ्या अवयवांमध्ये पण पसरलेला असतो.
हं.
सो आपल्याला कोणताही जो कॅन्सर आहे तो स्टेज वन टू थ्री मध्ये पकडता आला पाहिजे आणि त्यासाठी early detection is the most important key.
बरं. अच्छा. अर्ली डिटेक्शन जर हं.
So हे जर का झालं तरच आपण त्या कॅन्सरमधून पूर्णपणे बाहेर येऊ शकतो, वाचू शकतो.
हं. अच्छा. आणि म्हणून हा अवेअरनेस असणं खूप गरजेचं.
खूप गरजेचं आहे.